आई चल येते मी. हा हो लवकर ये हा, जास्त उशीर नको करू, अंधार पडायच्या पहिले घरी येऊन जाय. हा ओके ओके आई चल जाते मी.
डॉली थांब.
काय दादा काही काम आहे काय?
नाही काही काम नाही, चल मी नेऊन देतो तुले. आणि तिकून येवाच्या वेळेस मला फोन करजो, सहा वाजता मला फोन करजो, मी तुले घेवायला येईन. हं?
कशाला दादा तू एवढा त्रास घेतो? नाही नाही चालते चालते, मी माझी मी येऊन जाते ना, येऊन जाते मी. आणि सहा वाजता नाही होते ना माझं, आठ वाजता येईन मी, आठ वाजता. आणि तू नको मला नेऊन देऊ, मी येते, मी जाते आणि मी येते, टेन्शन नको घेऊ.
नाही डोली, आठ वाजता नाही, आठ वाजता जास्त अंधार होऊन जाते, जवळजवळ कम होऊन जाते. बस सहा वाजता मला फोन कर, मी तुले घेवायला येतो. बस गोष्ट खतम, विषय खतम. आता नेऊन देतो तुले, चल.
कशाला दादा, मी जाते ना, मी जाते, मी येते, का त्रास घेतो? नको एवढा त्रास घेऊ, नेऊन द्यायचं घेऊ खेळायला यायचं, नाही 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 एवढा त्रास नाही घ्यायचा, मी जाते मी येते. डोली बरोबर आहे त्याचं, कायचा त्रास त्याचा? हा तुला नेऊन देईन आणून तर काही त्रास, तो भाऊ आहे तुया. हा काय झालं तुला नेऊन देईन आणून देईन तर जाय त्याच्या संग जात जाय, आणि तिकून येवाच्या वेळेस त्यालाच फोन करत जाय, त्याच्या संग येत जाय. हं? आई खशाला खशाला, मी जाते ना, मी येते ना, माझं मी जाते येते, कशाला दादा एवढा त्रास घेतो? नाही ना दादा राहू दे ना, काय एवढा त्रास घेतो, चालते ना.
काही त्रास नाही होत डोली, आपली गाडी आहे ना, काय पायदळ नेऊन देतो का तुले? काही त्रास नाही होत, आहे ना गाडी आपली, मी बात नेऊन देतो तुले. आणि तिकून येवाच्या वेळेस फोन कर, फोन कर आणि मग मी घेवायला येतो. हं? नाही तो नाही फोन करायचा असेल तर पाच वाजता तिथून निघ, सहा वाजता घरी ये. तुले उशिरा येवायचं असेल तर मला फोन कर.
ओके दादा ओके, चल नेऊन दे. खरं मी फोन खरन, मी तिकून यायच्या वेळेस तुला मी फोन खरन. नाश्ता रे मोहन, तू नाश्ता नाही केला ना?
अ, इले नेऊन देतो आई डोलीले, मग तिकडून येऊन नाश्ता करतो.
बर चला, उशिरा का होईना समजलं, येईल देर आई दुरुस्त आई, आता समजलं, समजून सांगा लागते तेव्हा समजते. ललिता, अय ललिता, जो हुकुम मेरे आका फरमाइये. काय? काही नाही आता बाई बोला म्हणतो, काय होय काय म्हणता बोला, काय झालं? ते डोलीची खोली साफ नाही केली वाटते. हम्म तिथं तर पोचाही नाही मारला, झाडूही नाही मारला. सांग ना तुझ्या चंदाराणीले सगळेच रूमा साफ करायला लागते म्हणून, मग ते डोलीची रूम साफ नाही करायला लागत काय? सांगतो चंदाराणीले आज साफ करून दे म्हणा चांगली, ते बेड उचलून त्याच्या बेडशीट गी धुवून चादर गिदर धुवून टाक म्हणा सगळं. मा चंदाराणी ना? हो तुया चंदाराणीले का तू तू करतो साफ? चंदाराणीले बसून ठेवतो. तेच करन तेच करन, पैसे देतो आपण तिले, पण माई होय काय ते? म्या काय माहेरून आणली का ते? माहेरून आणली का ते बाई? माई चंदाराणी तू चंदाराणी म्हणता, ते आपल्या घरची होय ते. तुम्ही काम सांगू शकता, कोणी काम सांगू शकते. आ तुम्हाला वाटलं रूम साफ नाही केली तर तुम्ही म्हणा ना तिले, काहून व चंदाराणी रूम साफ नाही केली? मला काय म्हणता काय दोघं, म्या काय माहेरून आणली का तिले मला म्हणता तुम्ही? नाही बापा तू न ठेवली ना म्हणून म्हणतो तुई, मी ठेवली असती तर मग मी सांगली असते तिले काम. असंही आहे का आत्या बाई? आता आपल्या घरच्यासाठीच ठेवली ना, मी ठेवली तरी का मी एकटीसाठी ठेवली काय?
हो, एकटीसाठी नाही ठेवली म्हणा, ते बरोबर आहे तू, पण अजून तेच म्हणून बापा सगळेच कामं सांगते म्हणून मला घरातले म्हणून अशी म्हणून म्हणून म्हणतो. तू सांग, सांगून दे तिले. ते बेडशीट गी आपल्या मशीनीत टाकून दे, हं, चादरा, आणि ते रूम साफ करायला सांग तिले चादरा. बरं ठीक आहे आत्याबाई, सांगतो मी. आत्याबाई बसा ना अंदर, कवरीत बसल्या राणी इथं मच्छर आहे म्हणजे तुम्हाला काय मच्छर नाही डसून राहिले काय तर? इथं तर गाडे मच्छर आहे बाबा, आता तर उद्भवले मच्छर, आजपर्यंत नव्हते. हो थांब ना हो जराशी, येऊ तर दे डॉलीले, नऊ वाजले ना अजून नाही आली ना ते, येऊ दे तिले, मगच अंदर येईन मी, थांब वाट पाहू दे. आता इथपर्यंत आल्या ननदबाई तर घरात तर येईनच ना आत्याबाई, घरात बसून बी वाट पाहू शकता तुम्ही, घरात बसून वाट पहा, इथं बसून काय फायदा? नाही थांब, जाय तू तुझं काम कर, बसू दे मला. बसा बापा.
आई आली का डोली?
नाही ना रे मोहन, अजून नाही आली ना डोली. तुला फोन की नाही आला का तिचा?
नाही, मला नाही आला बा फोन. मी म्हटलो घरी आली असन बा. मी तिला स- जसं सकाळी म्हटलं होतं लवकर येशील तर फोन नको कर जाऊन, म्हटलं आली असन बा घरी, म्हणून फोन नाही केला तिनं.
आली नाही ना अजून.
सुनबाई, तुम्हाला बी आला का फोन?
नाही भाऊजी, मला तर नाही आला फोन. जाय बरं मोहन, जाय बरं, पाय बरं तिकडे जरासं तिच्या ऑफिसात गी जाऊन पाय बरं.
बरं, मी फोन करून पाहतो तिला.
हे येऊ, सोड मला, सोड मला, माझा हात सोड, कशाला पकडला मला तू, सोड.
नहीं मेरी जान, अब ये हाथ नहीं छूटेगा. अब ये हाथ मैंने पकड़ा तो जीवन भर के लिए पकड़ा, अब नहीं छूटेगा.
हे मंकी फेस, सोड मला, सोड माझा हात सोड. कशाला जास्त उगाच कशाला अं, वाद वाढवतोस? सोड सोड मला, माझ्या घरी घरी जायचं आहे मला, माझा दादा वाट पाहत बघतो माझी, तर सोड.
विलायती मुर्गी बहुत तरसाया तूने, अब नहीं छोड़ूंगा बिल्कुल. अब बड़ी अच्छे हाथ में आई है, अब नहीं छोड़ूंगा मैं. अब मैं मेरे मेरी करके ही रहूंगा, मेरी दिखा के ही रहूंगा.
हे कशाला हिंदी झाडतो रे, येते काय तुला, खाई येते तुला, मंकी फेस. चल सोड माझा हात, सोड, जाऊ दे मला, चल जाऊ दे मला, उशीर झाला तसा पण मला, चल सोड.
बिलकुल चुप, एकही शब्द बोलायचा नाही, बिलकुल चुप म्हणजे चुप.
सोड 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 सोड, माझं माझं का खा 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 नाही बोलायचं मी, खा नाही बोलायचं. हे सोड, हे येऊ, कुठे कुठे नेतो मला, कुठे नेतो, सोड मला, कुठे नेतो मला, खोट सोड. केला मोहन फोन केला, काय म्हणते? उचलला फोन ती ना, काय म्हणते? काहीपर्यंत येतो म्हणते. तुला बोलावलं का घेवाले? जाय मग घेऊन ये.
आई, फोन केलो मी, फोन नाही उचलत ते, उचलून नाही राहिली फोन.
कामात असन नाही तर जास्त काम असन तर.
फोन तर उचलाव मग, मला तर फोन करून बोलाव, दादा जास्त काम आहे तू येऊन जाय, मी गेलो असतो.
पहिलेच लाडावून ठेवलं, आता एकाएकी सुधरण का ते? ते तर तशीच करण, ते उशिराची. पहिलेपासूनच धाकात ठेवा लागते, पहिलेपासूनच धाकात ठेवा लागते, शिस्त लावा लागते पहिलेपासून. पहिलेपासून तर येईना जसं मोकळं तू तुझ्या मताने येईन, तुझ्या मताने जाईन. आता एक आहे की आता करते का ते फोन? जाऊन पाय मोहन, तूच जाऊन पाय, ते जिथं काम करते का नाही तिथं जाऊन पाय.
हो, तसाच करतो आई, मी जाऊन पाहतो, इकडे तिकडे बी पाहतो जरासा.
हो पाय बापा, जाय, नऊ वाजून गेले. हा आता काय बाई या पोरीला समजत नाही बापा, असं कसंच त्यांना समजून सांगितलं होतं. आता बाई मी बोलली, मी सांगितलं म्हणून तुम्हाला काळजी पडून राहिली, नाही तर पहिले तर तुम्ही काळजी नाही करे. हं? येते दहा वाजता, येते नऊ वाजता, तिच्या त्याच्या मतानं जेव्हा मन झालं तेव्हा येत होत्या. आता तुम्हाला बी काळजी पडली काय? तर येतीनच आता. आता आतापर्यंत आल्या तर आता आता कुठं गायब होऊन जाईल, येतीनच आता. काऊन काळजी करता तुम्ही? नाही हो ललिता, ते बरोबर आहे. आता कोणता दिवस कसा येते, कोणता दिवस कसा येते बापा, म्हणून मला काळजी लागून राहिले. पहिले हे माझ्या लक्षात नाही आलं, येते मा येते बा येते. हा आता मला वाटते तसं लवकर येऊन जावा बा पोरीनं घरी. मग आणि मलाच वाईट म्हणता, मी खरंच साठी बोलतो तर.
कोण तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला एवढ्या रात्री? इथे दूध नाही भेटत, इथे किराणा नाही मिळत.
इथं माझी बहीण डोली अं, कम्प्युटरवर काम करते. ओळखलं? डोली अं, कम्प्युटरवर काम करते इथं माझी बहीण.
हो आहे आमच्या इथे डॉली मॅडम, पण तुमची बहीण होई हे काय माहीत मले.
तो आता तर माहीत झालो, म- मी डोलीचा भाऊ मोठा. तो डोली अजून घरी पोहोचली नाही म्हणतो, तर आहे का इथं?
नाही, डॉली मॅडम तर कधीच्या गेल्या, आठ नऊ वाजताच निघाल्या इथून.
असं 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 नऊ वाजताच निघाले काय? अं, मग घरी नाही पोहोचले ना अजून?
मले काय माहीत रे बुवा भाऊ, आता मी काही पाठलाग केलो नाही मॅडमचा. इथून गेल्या तर घरी पोचल्या नाही पोचल्या मले काय माहीत. तुम्ही करा फोन करून पहा, अजून अं, कोण्या मैत्रिणीच्या घरी गेल्या असेल मॅडम, नाही तर.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी. मला वाटलं की इथं असन बा, म्हणून इथं शोध घेवाले आलो पहिले. ठीक आहे ठीक आहे, टेन्शन नाही, ठीक आहे.
मॅडम घरी नाही पोचले म्हणते अजून. मॅडम तर अशा तशा वाटत नाही मला, बिन फोनवर बोलत राहते. पण मॅडमचं तो साक्षगंध झाला आहे म्हणते, मग फोनवर तो त्याच्या मंगेतर संगच बोलत असन. हां असं होऊ शकते, बरोबर एखाद्या हॉटेलमध्ये गेले असन मॅडम मंगेतर सोबत. हां घरी काही सांगितलं नाही तर भाऊ पाहते इकडे तिकडे.
इथे खानलं तुम्हाला, खानलं इथे, जाऊ दे मला, जाऊ दे. हे बघ हे बघ मला बघ, माझं माझं एंगेजमेंट झालेलं आहे, माझं एंगेजमेंट झालेलं आहे. मला इथे इथून जाऊ दे मला, प्लीज जाऊ दे मला, नाहीतर खूप वाईट होईल तुझ्यासोबत. माझे सासरे माझे सासरे सरपंच आहेत, माझे सासरे, खूप वाईट होईल. माझा दादा तुला खूप मारन, खूप मारन माझा दादा तुला. जाऊ दे मला, मला कशाला इथे आणलं तू, कशाला?
चुप, बिलकुल चुप. फडफड फडफड करू नको, जास्त उडू नको, नाही तर इथे इथं पंख कापून टाकन. बिलकुल चुप म्हणजे चुप.
मी खा चुप राहणार, खा चुप राहू, मी खा चुप राहू. मला तू खान नाही इथे, मग जाऊ दे मला. माझा फोन दे, दे माझी बॅग दे, माझी बॅग दे, मी फोन करते, फोन करते, मी माझ्या दादाला फोन करते, जाऊ दे मला.
ए चुप बस विलायती मुर्गी. का दादाले फोन करतो, का दादाले फोन करतो? मी आहे जो आहे तो, मी आहो आता, बाकी कोणी नाही. हो, मी असं जाऊ नाही देणार, जाऊ नाही देणार. दिला गया मेरा तेरे पे, जाने नहीं दूंगा. चुप, बिलकुल चुप.
हे बघ विनीत, हे बघ, तू नादानी करू नको, खूप महागात पडत तुला, तुला खूप महागात पडेल. हे बघ मला जाऊ दे, मुखाट्यानं मला जाऊ दे, नाहीतर बघ खूप तुझ्यासोबत तुझ्यासोबत खूप असं वाईट होईल ना, तर तुला रड नाही येणार, तुला रड नाही येणार तुला. जाऊ दे मला, चुपचाप जाऊ दे. आता मी तुला, आता तू मला जाऊ दिला ना तर मी आता तुला मी माफ करतो, आता तुला मी माफ करेन. तू तू जाऊ दे मला, बस तू जाऊ दे मला.
हम्म, चुपचाप बसायचं. माफ मले माफ करूच नको तू.
बरोबर होते मग ते समोर चुपचाप बसायचं, बिलकुल चुप, बिलकुल चुप, एकही शब्द बोलू नको. एक शब्द जर बोलली ना आता चिकलपट्टी लावून देईन तोंडाले, बोलूच नाही देवाचा मग.
कुठे चालला तू एकटा मला इथे सोडून? खा आणलं मला एवढं तर सांग मला, खा आणलं इथे आणि तू कुठे चालला?
एकटं तुला एकटं मी कधीच नाही सोडत आता. मी तुले काऊन आणलं तुले उद्या याचा प्रश्नाचं उत्तर भेटन, फक्त चुपचाप राह. मी जरासा जातो, खावा पिवाचं घेऊन येतो. हं? आणि चुपचाप राह. काऊन आणलं मी तुला एकटं तर सोडणार नाही. काय काऊन आणलं ते उद्या तुला माहीत पडन. चुप राह बिलकुल.
ए you monkey face, सांग मला इथे मला खा आणलं तू, आता सांग मला. ए यू कुठे जातोस तू? मला नाही खायचं खाई. ओ गॉड, हे काय घडलं, काय घडलं हे? माझा दादा, माझी आई खूप वाट बघत असेल माझी, खूप काळजी करत असणार. काय करू काय करू, हे गॉड गॉड काय करू.
तिथून तर कधीची निघाली म्हणते आई, ते नऊ वाजताच निघाली म्हणते तिथून घरी येवासाठी.
हा नऊ वाजताच निघाली म्हणते तिथून, तर अजून पोहोचली का नाही घरी? हा अर्ध्या पाऊण तासात घरी पोहोचायला पाहिजे होतं तिनं. हा बोंबला आता. पहिले म्हणत होती तर ऐक नाही कोण नाही आमची लाडकी बहीण होय, तरी मी म्हणतच होती का पायावर गोटा घेऊन पडान का नाही तेव्हा तुम्हाला समजान. ऐके नाही माया, तरी लय दोन तीन वेळा मी बोलली मी, ऐके नाही माया. घ्या मग घ्या आता.
रे मोहन, राकेशले फोन करून पाय बरं, राकेश येवाचा आहे ना घरी, त्याच्यासोबत असन कदाचित, करून पाय बरं राकेशले फोन.
हो मोहन, करून पाय बरं राकेशले फोन. हा तो येत आहे, त्या दोघाची भेट झाली असन तर अं, काही कामानिमित्त मग काही खरेदी गिरेदी करू बा असं काही असन, कर बरं फोन, कर बरं, कर. हो
बरं बरं ऐक, करतो मी फोन. हॅलो, हां दादा काय म्हणतो? अं, राकेश, अं, तू कुठं आहे? तू डोली आहे का तुझ्यासोबत? नाही दादा, डोली महासंघ कायले राहील, मी रस्त्यानं हाऊ, मी घरी येऊन राहिलो. मी आता पंधरा मिनिटात पोहोचतोच मी घरी. डोली नाही बा माझं काहून घरी नाही का? आली नाही का डोली घरी? कुठं आहे? अं, काही नाही काही नाही, बरं ठीक आहे ठीक आहे, ये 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 तू घरी ये, तू ये घरी. काहून दादा काय झालं सांग ना दादा, काय झालं डोलीले? डोली घरी नाही आली काय? ये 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 तू घरी ये राकेश, घरी ये, माहीत पडन, ये ये घरी ये, आरामानं घरी ये. त्याच्या संग तर नाही आहे ना, तो पंधरा मिनिटात आता घरीच पोहोचून राहिला म्हणते. हा
कुठं गेली रे बापा मग डोली? हा आता काय करता आता?
बाबा त्याला पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून देऊ का पोरगी घरी नाही आली म्हणून.
हो हो करा करा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट तर करून टाका. अ, पोलीस बी ढूंढते जराशे.
हो बरं ठीक आहे, चाल बरं कंप्लेंट देऊनच देऊ चल. आई मी पाहतो इकडे तिकडे जरासा.
ते जिथं शिकायला जाते का नाही तिथं ती त्या एरियामध्ये पाहिजे.
बरं आई ठीक आहे, मी पाहतो, मी टेन्शन नको घेऊ, काही नाही होत. काही कुठं काही नाश्ता गिस्ता करत असेल डॉली, येतेच, येईनच घरी येईनच. मी पाहतोच आता तिकडे हॉटेल हॉटेल आहे ना, दुकान आहे ना, सडकी ना, पाहतो मी.
हो जाय पाय. ओ धैर्याचे बाबा, फोटो आहे तुमच्या मोबाईलात?
हो हाय हाय, फोटो बिटो आहे मा मोबाईल मध्ये तिचा, हाय फोटो बिटो.
हा बरं, येता जाता लोकायले बी विचार जा, पाहिलं का या पोरीले म्हणून, फोटो दाखवू दाखव.
हो हो.
आता बाई तू बरोबर म्हणत होती हो ललिता, तिले पहिलेपासूनच दाट डपट केलं असतं का नाही तर ते अशी एवढी वर चढलीच नसती, भिवून राहिली असती, बातच घरी आली असती. मग तेच तर ना, तुम्हाला किती वेळा सांगू मी, पोरगी होय आपली पोरगी होय, हा तर तिले जरासं बोला, लवकर घरी बोलावा. तुम्ही नाही, लाडाची आहे लाडाची आहे, तिचं तिले समजते. अरे समजते सगळ्याले सगळ्याचं समजते, पण वेळ आल्यावर का नाही मतीमंद होऊन जाते, काही करायला जाते काही करू शकत नाही. आता काय माहित आता ननदबाई कुठं असन काय असन, सुरक्षित राहायला पाहिजे बाबा. असन असन ननदबाई सुरक्षितच असन, सुरक्षितच आहे. त्या त्याले कराटे गिराटे सरस येते न त्याले, मग काही होत नाही त्याले, येतीन त्या. काजल बरोबर आहे तुझी गोष्ट, त्याले कराटे येते सरस येते, पण चार पाच माणसासमोर एकट्या बाईचे कराटे चालन काय तू सांग? हा इकून तिकून दोन हात पकडले आणि दोन पाय पकडले तर काय करून त्या? कोणते कराटे, काय जादूचे कराटे थोडी येते ना ननदबाईले? हा ललिता ताई असं नको बोला, आईले अजून टेन्शन येते, काही नाही होत म्हणा, येते म्हणा असं म्हणा ना. खरं खरं कायले बोलता? अं बाई माझ्या तोंडात खरं खरंच येते बापा, काय करू आता बाई तुम्ही काही टेन्शन नको घ्या, येते ननदबाई, हुशार आहे ननदबाईले, सगळेच येते ननदबाईले, कोणी पकडो ना कुठे जाऊ ना बरोबर सुटून येते. सुटून येतील म्हणजे तिला काय कोणी पकडलं काय? नाही कदाचित असं अशी म्हणतो मी, कसं काही घडलं असन तर त्या बरोबर येते तशी म्हणतो. हो येते येते ते बरोबर येते ते, हो, काही घेत असन नाही तर काही कुठं हॉटेलात बसली असन, तसंही तिले दिवसाची रातच वाटते इथं. तेच तर ना, तेच तर मोठी चूक आहे आपली, तिले त्याले वाटते दिवसाची रात, पण आपल्याला माहित आहे ना रात आहे म्हणून आपण त्याले असं कस हे याच्यामध्ये ठेवायला पाहिजे होतं शिस्तीमध्ये. आता येऊ दे बापा, आता तिले घरी, तिले घरी येऊ दे, आता तिले जाऊच नाही देत बाहेर, बाहेर जाऊच नाही देत, बस घरी राह आणि घरचे कामं शिक, आता लग्न होई वरी. हा बस असंच करायचं.